श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. शत्रू तुम्हाला खूप असा त्रास देतात, विनाकारण असा त्रास देतात. बघा, सात दिवसामध्ये शत्रूचा त्रास तुमचा अक्षरशः निघून गेलेला असेल. कसल्याही प्रकारचा शत्रू असू द्या, मग बलवान असू द्या, ताकदवार असू द्या, कितीही मोठा असू द्या, तो शत्रू तुमच्या नादी लागणार नाहीये, तो शत्रू नावाला उडणार नाहीये, तो शत्रू तुमच्यापासून लांब गेलेला असेल, तो तुमच्याकडे डोळे वटारून सुद्धा पुन्हा पाहणार नाहीये. एवढा पॉवरफुल उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. फक्त आजमावून पहा, फक्त सात दिवस करून पहा आणि येणारा अनुभव निश्चितच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण हा उपाय करताना मनामध्ये किंतु आणि परंतु या गोष्टी आपल्याला आणायच्या नाहीयेत. पूर्णपणे स्वामी रायांना आपण शरण जायचंय. स्वामी समर्थ महाराजांची एक सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. या सेवेतून तुमची कोणत्याही प्रकारची शत्रुबाधा असेल, शत्रू तुमच्यावर डाव करत असेल किंवा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, अक्षरशः या सेवेमुळे तो शत्रूचा त्रास तुमच्या जीवनातला दूर होणार आहे. असं होईल कदाचित की ते शत्रू तुमच्या मागे खंबीरपणे उभे राहतील. ते शत्रू तुम्हाला मदत करत नव्हते, तुम्हाला वारंवार ते कोणत्या ना कोणत्या तरी पेचामध्ये पकडत होते, तुमच्यावर डाव टाकत होते किंवा अन्य लोक तुमच्यावर सोडत होते, तेच लोक तुमच्या मदतीसाठी धावतील. एवढी पॉवरफुल सेवा मी तुम्हाला देणार आहे. तर आता शत्रूचा त्रास कमी करण्यासाठी आपण काय करायचंय, तर हा उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. सात गुरुवारी आपल्याला स्वामींच्या मंदिरामध्ये जायचंय. स्वामींच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक नारळ तिथं स्वामींच्या चरणापाशी व्हायचा आहे. वाहिल्यानंतर तीन कापूर आहेत, ते तीन कापूर तिथं तुम्हाला प्रज्वलित करायचे स्वामींपाशी आणि स्वामींना तुम्हाला एक साकडं घालायचंय. स्वामींना सांगायचंय, हे स्वामी राया, हे ब्रह्मांड नायका, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता, माझे शेजारी मला खूप असा त्रास देतात, माझ्यावर दया करा, माझ्यावर दया करा, मी त्यांचा सामना करू शकत नाहीये. ते बलवान आहेत, ते ताकदवान आहेत, ते शक्तिशाली आहेत, ते मोठे आहेत, समाजामध्ये त्यांना मान सन्मान आहे, पण मी त्यांचं काही एक वाकडं करू शकत नाहीये. पण भगवंता, तू माझ्यावर कृपा कर, स्वामी आई माझ्यावर कृपा कर, स्वामी आई माझ्यावर कृपा कर आणि या सर्व माझ्या शत्रूंना सद्बुद्धी दे आणि यांचा त्रास माझ्या आयुष्यातून कायमचा घालव. असं तुम्ही सात गुरुवारी स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन करा आणि तिथं बसून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अंतःकरणापासून एक दहा मिनिटं तुम्ही नामस्मरण करा. बघा, सात गुरुवार होस तोपर्यंत तुमचा जो शत्रू असेल तो तुमचा मित्र तरी बनलेला असेल.